नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news Gharaneshahi Digras. मित्र, संजय भाऊ राठोड यांची प्रचार रॅली रॅली दारव्हा शहरामध्ये निघालेली आहे. हजारोच्या संख्येने प्रचार रॅलीमध्ये कार्यकर्ता दिसत आहे. कार्यकर्ता सुज्ञ कार्यकर्ता दिसत आहे, वयोवृद्ध कार्यकर्ता दिसत आहे, मुरब्बी कार्यकर्ता दिसत आहे त्या रॅलीमध्ये, तरुण कार्यकर्ता दिसत आहे त्या रॅलीमध्ये. त्यामुळे संजय भाऊ दे राठोड संजय भाऊ राठोड यांची दारव्हा शहरात रॅली निघाल्यामुळे सर्वत्र त्या रॅलीमध्ये घोषणा देत होते, "संजय भाऊ राठोड तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है." संजय भाऊ राठोड निवड येऊन येऊन येणार कोण, संजय भाऊ शिवाय दुसरा कोण, अशा घोषणा प्रचार रॅलीमध्ये त्यांचे कार्यकर्ते देताना दिसत होते. संजय भाऊ राठोड रॅलीमध्ये नसताना सुद्धा त्यांच्या मागबत पिच्चात हजारोच्या संख्येने रॅली निघाली. मित्र, संजय भाऊ राठोड पाचव्यांदा आमदार बनतील अशा सुद्धा घोषणा त्या रॅलीमधून ऐकायला मिळत होत्या. म्हणून संजय भाऊ राठोड यांची प्रचार रॅलीमुळे दारव्हा शहर दणाणून गेले. मित्र, प्रचार रॅलीने वेग पकडलेला आहे. सत्तरचा स्पीड पंच्याहत्तरच्या स्पीडवर धावताना दिसत आहे आज रोजी आणि त्यामुळे सध्या तरी पंच्याहत्तरच्या स्पीडचा वेग वाढ समोर वाढणार की थ- थांबणार हा मतदाराच्या हाती आहे. मित्र, मतदार तेवीस तारखेला दाखवून देणार आहे. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं. जिस राख से बारूद बनी उसे मतदाता कहते हैं, उसे मतदाता कहते हैं, मतदार कहते हैं. मित्र, हा वीस तारखेला मतदान करणार मतदाता आणि तेवीसला त्याचा रिझल्ट लागणार आणि कोणाचा विजय होणार, शेतकऱ्याच्या बाजूच्या प- प- सरकारचा विजय होणार की शेतकरी विरोधी सरकारचा विजय होणार, हे तेवीस तारखेला आपल्याला समजणार आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ, महाराष्ट्र, इंडिया.